नमस्कार मंडळी, प्रत्येक घरातल्या स्त्रीसमोर असणारा सगळ्यात मोठा प्रश्न म्हणजे आज जेवणात काय बनवायचं आणि नेहमीच्या त्याच त्याच चवीच्या भाज्या, आमटी वगैरे सुद्धा खायची इच्छा नसेल तर आज आपण एक झटपट आणि चमचमीत रेसिपी बनवतोय. ही रेसिपी एकदा बनवली की इतक्या गरमीमध्ये किचनमध्ये जास्त वेळ उभं राहून सुकी भाजी, आमटी, डाळ वगैरे असं काहीच बनवण्याची गरज नाही आहे. एक ही रेसिपी बनवा, चपाती, भात, भाकरी कशासोबतही छान लागते. त्याचसोबत झटपट कुकरमध्ये तयार करतोय म्हणून तीन लहान चमचे तेल घेतले, त्यामध्ये एक हिरवी वेलची, एक इंच दालचिनी, दोन तमालपत्र, अर्धा लहान चमचा जिरे थोडेसे परतून घ्यायचे. त्यानंतर दहा बारा बारीक चिरलेल्या लसूण पाकळ्या घालून हलकासा लसूण परतून घ्यायचा. ही रेसिपी तयार करताना तेल थोडंसं जास्त वापरलं जातं, पण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त केलं तरीही चालेल. लसूण हलकासा परतून घेतला. तीन मध्यम आकाराचे कांदे बारीक चिरून घेतले, तो कांदा घालायचा. मोठे असेल तर दोनच घ्या किंवा कांद्याचं प्रमाण कसं घ्यायचं ते मी तुम्हाला पुढे सांगेलच. त्यानंतर यामध्ये कढीपत्ता घालायचा आहे आणि छान एकजीव करून लो टू मीडियम फ्लेमवर कांदा हलका गुलाबी आणि नरम होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. खूप जास्त लाल किंवा ब्राऊन करायचा नाही, नेहमीच्या भाजीला परतून घेतो तितका परतून घ्यायचा नाही. कांदा परततोय तोपर्यंत पाणीसुद्धा गरम करायचं भाजीत घालण्यासाठी. इथे पाहू शकतात कांदा मस्त मऊ झालाय, हलका हलका गुलाबी झालाय, यापेक्षा जास्त लाल किंवा ब्राऊन करायचा नाही. आता यामध्ये पाव चमचा हळद, एक लहान चमचा कश्मीरी मिरची पावडर रंगासाठी आणि आवडीनुसार एक चमचा मी इथे खानदेशी काळा मसाला घेतलाय. तुम्ही याऐवजी घरगुती वर्षभराचा जो मसाला असेल तो वापरू शकतात, कांदा लसूण मसाला वगैरेही चालेल. मसाला नसेल तर अर्धा लहान चमचा गरम मसाला पावडर घातली तरीही चालेल. व्यवस्थित मिसळून घेतलं. आता यामध्ये दोन तीन चमचे इतकं पाणी घालू म्हणजे करपणार नाही, मसाल्यांचा स्वाद छान उतरेल. एक दीड मिनिटं आपण मंद आचेवर हे परतून घेऊया. कांदा आणि मसाला परततोय तोपर्यंत इथे पहा एक वाटी हरभरा डाळ म्हणजे चणा डाळ मी दोन ते तीन तास पाण्यामध्ये भिजवून घेतली आहे. डाळ छान भिजलेली आहे. या वाटीने ही एक वाटी डाळ होती, तर एक वाटी डाळीसाठी आपल्याला दोन वाटी बारीक चिरलेला कांदा घ्यायचा असतो. आज आपण मस्त चमचमीत डाळ कांदा करणार आहोत. हरभरा डाळ असली, चणा डाळ असली तरी शिजायला अजिबात वेळ लागत नाही. कुकरमध्ये करतोय म्हणून झटपट तयार होतो हा डाळ कांदा. डाळ कांदा करताना कांदा थोडासा जास्त असल्यावरच चव छान लागते. त्याचसोबत कांदा खूप लालसर परतायचा नाही, थोडा गुलाबीच परतायचा म्हणजे खाताना दाताखाली येतो आणि त्याचा गोडवासुद्धा भाजीला छान लागतो. संपूर्ण भिजलेली डाळ उपसून आपण यामध्ये घातलेली आहे. तर मस्त असा चमचमीत डाळ कांदा तयार होणार आहे. छान असं भिजवलेली डाळ घालून एकजीव करायचं. डाळ भिजवून घेतली म्हणजे पटकन शिजते, कारण आपल्याला फक्त बोटचेपी डाळ शिजवायची असते, गाळ वगैरे करायची नसते. भिजवून भाजी केली म्हणजे गॅस आणि वेळ आपली दोन्ही वाचतात. छान मिक्स करून घेतलं. त्यानंतर यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि मध्यम आचेवर एक दोन मिनटं परतून घेऊया डाळ, म्हणजे डाळीमध्ये मसाल्यांचे फ्लेवर्स छान उतरले जाईल आणि डाळीला छान चकाकीसुद्धा येते आणि पटकनसुद्धा शिजते.
इथे डाळ दोन तीन मिनटं कांदा आणि मसाल्यांसोबत परतून घेतली. आता यामध्ये पाणी घालायचं आहे. तर ज्या वाटीने आपण एक वाटी डाळ घेतली होती त्या वाटीने दोन वाटी गरम पाणी आपल्याला यामध्ये घालायचं आहे. पाणी गरमच घालायचं म्हणजे डाळ दांडरत नाही आणि पटकन शिजते. तर एक वाटी डाळीसाठी दोन वाटी बारीक चिरलेला कांदा आणि दोन वाटी पाणी घालायचं आहे. ही डाळ आपल्याला हलकीशी लफतफीत करायची आहे, खूप पातळ नाही किंवा खूप कोरडी नाही. तर व्यवस्थित असं कोथिंबीर घालून एकसारखं ढवळून घेतलं. झाकण लावून मंद ते मध्यम आचेवर फक्त एक शिट्टी करायची आहे. त्यानंतर गॅस मोठा करायचा. एक एक दोन सेकंद वाफ भरली की लगेच गॅस बंद करायचा, कारण आपल्याला डाळ फक्त बोटचेपी शिजवायची आहे. सत्तर ऐंशी टक्के शिजेल इतकीच, खूप गाळ करायची नाही, नाहीतर डाळ कांदा चांगला लागत नाही. आता लो टू मीडियम फ्लेमवर फक्त एक शिट्टी करते. हलकीशी वाफ भरली की लगेच गॅस बंद करेल. डाळ होते तोपर्यंत उन्हाळा विशेष एक चटपटीत चटणी तुम्हाला दाखवते. तर मिक्सरच्या भांड्यामध्ये एक लहान आकाराचा जाडसर चिरून घेतलेला कांदा घेतलेला आहे. त्यानंतर एक चिरून घेतलेला टोमॅटो, दोन ते तीन लहान आकाराच्याच लसूण पाकळ्या, मोठी असेल तर फक्त एक घातली तरीही चालेल. त्याचसोबत पुदिना आहे थोडासा आणि बारीक चिरलेली कोथिंबीर, अगदी थोडेसे जिरे घालायचे आणि चवीनुसार मीठ. मी यामध्ये एक हिरवी मिरचीसुद्धा घातली, पण ती क्लिप मिस झाली. हिरवी मिरचीसुद्धा घाला. पाणी न घालता चटणी बारीक वाटून घ्यायची आहे. इथे साखर वगैरे घालायची नाही, कारण ही चटणी चटपटीतच खूप छान लागते. आता कैरीचा सीझन आहे तर थोडीशी कैरी घातली तरीही चालेल. मस्त ही कांदा टोमॅटोची थंडगार अशी चटणी वाटून घेतलेली आहे. चवीला अप्रतिम लागते, कशासोबतही बनवू शकतात. या डाळ कांद्यासोबत तर मस्त लागते. थोडा वेळ फ्रीजमध्ये ठेवून गार करते, मग आपण खाऊया. तर कुकर आपण लावून ठेवला होता. मंद ते मध्यम आचेवर फक्त एक शिट्टी केली आणि परफेक्ट असा आपला डाळ कांदा तयार झालाय. मस्त डाळ बोटचेपीच शिजलेली आहे. मध्ये थोडीशी कसर राहायला हवी तरच डाळ कांदा खायला छान लागतो. तुम्हाला पातळ हवा असेल तर तुम्ही पाणी वाढवू शकतात. अगदीच कोरडा हवा असेल तर फक्त दीड वाटी पाणी घातलं तरीही चालेल. पण आपण हलकासा सरभरीत केलाय म्हणजे भात, चपाती, भाकरी कशासोबतही छान लागतो. चमचमीत डाळ कांदा तुम्ही सुद्धा नक्की ट्राय करा. दिसायला चवीला अप्रतिम आहे, जास्त मसाले वगैरे सुद्धा नाहीये. तर हा डाळ कांदा भातासोबत अप्रतिम लागतो. त्यासोबत गरमागरम चपाती, मऊसूत ज्वारीची भाकरी कशासोबतही करू शकतात. तुम्ही सुद्धा हा डाळ कांदा नक्की ट्राय करा. तुम्ही हा डाळ कांदा बनवतात का मला कमेंट करून नक्की कळवा. रेसिपी तुम्हाला आवडत असेल तर प्लीज एक लाईक करा. लाईक केल्याशिवाय जाऊ नका. अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करून घ्या. आता आपण टेस्ट करून पाहूया. हा डाळ कांदा ना मला भातासोबत खूप आवडतो, अप्रतिम लागतो. जो कांदा आपण हलकासा गुलाबी होईपर्यंत परतलाय तो दाताखाली आला की खूप छान लागतो. तुम्ही सुद्धा या पद्धतीने डाळ कांदा करून पहा. रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक करून घ्या.